Nashik मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रातील पहिले एसी बस स्थानक Nashik येथे उभारले असून या मेळा बस स्थानकाचे शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले आहे. गत सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तुलनेत दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळा साधू महंतांची मोठी गर्दी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर Nashik शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम Nashik मध्यच्या आमदार देवयानी फरांदे करत आहेत. मेळा बस स्थानक नूतनीकरण करून राज्यातील पहिले एसी बस स्थानक आमदार देवयानी फरांदे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले आहे. या बस स्थानकाचे शनिवारी राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी फीत कापून तसेच कोनशिला अनावरण करत या बस स्थानकाचे लोकार्पण करण्यात आले. तसेच फडणवीस यांच्या हस्ते पूजन देखील करण्यात आले. यावेळी Nashik मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
देवेंद्रजींच्या रूपाने गेल्या आम्ही तिघी तिन्ही आमदार गेल्या नऊ वर्षांपासून ह्या शहरामध्ये काम करतोय आणि नऊ वर्षामध्ये आमच्या पाठीशी उभं असलेलं आमचं खंबीर नेतृत्व, आम्ही म्हणू त्याला हो म्हणणारे, आम्ही सांगितला तेवढा निधी देणारे आणि Nashikवर भरभरून प्रेम करणारे आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये चार वर्षांपूर्वी ह्या बस स्थानकाचं, तेव्हा साहेब मुख्यमंत्री होते, ह्या वास्तूचं भूमिपूजन झालं होतं. मला नाशिककरांनो इथं सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र शासनाने या वास्तूसाठी चौदा कोटी रुपयांचा जो निधी उपलब्ध करून दिलाय तो निधी हा महाराष्ट्राच्या विशेष निधीमधून ह्या ठिकाणी हे पहिलं एसी बस स्थानक महाराष्ट्रामध्ये बांधण्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन आदरणीय तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं होतं. साहेब, मला सांगायला आनंद तो माझे सासरे एस टी मध्ये होते, कंडक्टर म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं आणि नंतर ते कंट्रोलर म्हणून रिटायर झाले. आता ते हयात नाही, पण वरतून ते बघत असतील. आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या, वाहन चालकांच्या आणि वाहकाच्या काय समस्या असतात हे चित्र मला घरामधून माहिती होतं. साहेब, आपल्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी वाहन आणि चालकांसाठी वेगळा रूम, रेस्टिंग रूम करण्यात आलेली आहे. इथं अपका अपंगांसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि एवढी सुंदर इमारत माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामधली पहिली इमारत असेल, त्याला आपण भरभरून मला निधी दिला, त्याबद्दल मी सर्व नाशिककरांच्या वतीने आपले मनापासून आभार मानते.
या कार्यक्रमाप्रसंगी आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या बस स्थानकासाठी नागरिकांना स्वतंत्र प्रवेशद्वार असणार आहे. तसेच तळघरात पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. या स्थानकात वीस फलाट असणार आहेत, त्यातील चार ते एसी असणार आहे. महिला, पुरुष, चालक, वाहक यांच्यासाठी स्वतंत्र विश्रामगृह असणार आहे. दरम्यान लोकार्पण कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अभिनव भारत भूमिपूजन, संत शिरोमणी गोरोबा काका मंदिर सभामंडप भूमिपूजन, प्रमोद महाजन उद्यान भूमिपूजन, स्मार्ट स्कूल लोकार्पण, अटल स्वाभिमान भवन लोकार्पण, स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव भूमिपूजन, अटल जलकुंभ व सुरेश मानकर जलकुंभ अशा सुमारे दोनशे चार कोटींच्या कामांचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. Nashik शहर हे विकासासाठी दत्तक घेतले असल्याने येणाऱ्या काळात शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले.
खरं म्हणजे जवळपास वेगवेगळ्या नऊ योजनांचं आपण या ठिकाणी लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. दोनशे चार कोटी रुपयाच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे आज आपण केलंय. या दोनशे चार कोटीपैकी एकशे सहासष्ट कोटीचं काम पूर्ण करून लोकार्पण झालंय आणि अडतीस कोटीचं भूमिपूजन हे या ठिकाणी आपण केलंय. आणि हा अतिशय सुंदर मेळा बस स्टॉप, बस स्टँड या ठिकाणी केल्याबद्दल सर्वप्रथम मी देवयानीताई फरांदे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. असं फार कमी होतं की जे लोक भूमिपूजन करतात तेच उद्घाटन करतात, पण मला दोन्ही करण्याची संधी मिळाली. आता ही गोष्ट वेगळी आहे की भूमिपूजनाला मुख्यमंत्री म्हणून आलो होतो, उद्घाटनाला उपमुख्यमंत्री म्हणून आलो, पण उपमुख्यमंत्री म्हणून आलो असलो तरी दोघांचं बळ सोबत घेऊन आलो, भुजबळ देखील सोबत घेऊन आलो. त्यामुळे एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, मगाशी मला भुजबळ साहेब आपले गिरीशभाऊ कानात म्हणत होते की पहाटेचा शपथविधी झाला त्याच वेळेस भुजबळ साहेब सगळ्यांना घेऊन आले असते तर दोन अडीच वर्ष एवढं आपल्याला ताटकावून राहावं लागलं नसतं. पण आपल्याला गिरीश भाऊ आपल्याला त्रिमूर्ती तयार करायची होती ना, म्हणून त्याच्यामध्ये वेळ गेला. पण आज मला अतिशय आनंद आहे की एक मजबूत सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, एक काम करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, जनसामान्यांच्या भावना समजून घेणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि बंद दारा आड बसून बैठका घेणारं नाही, घरामध्ये बसून बैठका घेणारं नाही, तर जनतेमध्ये जाणारं सरकार हे आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. याचा मला मनापासनं आनंद आहे. आता मला मनापासनं आनंद असला तरी ज्यांना घरी बसायची सवय होती त्यांना खूप पोटात दुखतंय. आता त्यांच्या पोटदुखीचा इलाज देखील आपण लवकरच करूया. मी त्याबद्दल फार जास्त बोलणार नाही, पण आजचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं विकास कसा केला पाहिजे याचा कार्यक्रम आहे. आता परवा एका वृत्तपत्राने बातमी छापली, Nashik चा दत्तक पिता निवडणुकीच्या तोंडावर सहा तासासाठी Nashik आत येणार. आता तो त्यांचा अधिकार आहे आणि खरंच आहे की मी मागच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या ही घोषणा केली होती की मी Nashik ला दत्तक घेतो. दुर्दैवाने त्यानंतर दोन वर्षानंतर मला विरोधी पक्ष नेता व्हावं लागलं. पर हम वादे से मुकरने वाले लोग नहीं है. विरोधी पक्ष नेता होतो तरी देखील Nashik कडे पूर्ण लक्ष होतं. आणि आज हे जे सतरा कार्यक्रम एकत्रित केलेले आहेत, मला सांगताना आनंद वाटतो, यातला सत्तर टक्के निधी, बरोबर आहे देवाने, ते सत्तर टक्के निधी मी मुख्यमंत्री असताना दिलेला आहे या मिळा बस स्थानकासहित. आणि जर एकोणीस साली विरोधी पक्षनेता व्हावं लागलं नसतं तर दत्तक पिता काय करू शकतो हे Nashik करांना निश्चितपणे दाखवून दिलं असतं. पण आता हरकत नाही, पुन्हा सरकार आलंय. आपले एकनाथरावजी शिंदे हे मुख्यमंत्री झाले आहेत, अजितदादा देखील आमच्या सोबत आहेत आणि मंचावरची नेते मंडळी सोबत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये Nashik चा चेहरा बदलण्याकरता निश्चितपणे आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करू. खरं म्हणजे Nashik ची भूमी आमच्याकरता ही वंदनाची भूमी आहे. याचं कारण प्रभू श्रीरामांचा सर्वाधिक काळ वनवासातला कुठे जर गेला असेल तर तो या Nashik च्या भूमीमध्ये गेलेला आहे. आणि म्हणून प्रभू श्रीराम जे आमचे आराध्य दैवत आहेत, जे मर्यादा पुरुषोत्तम आहेत, जशी त्यांची अवधनगरी महत्वाची आहे तेवढीच त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये हे Nashik महत्वाचं आहे. आणि आमचं तर पक्का आहे, जो राम का नहीं वो हमारे काम का नहीं. त्याच्यामुळे प्रभू श्रीरामांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये या ठिकाणी ही जपाची भूमी आहे, ही तपाची भूमी आहे, सामर्थ्याची भूमी आहे. अशा या जाज्वल्य हिंदुत्व सांगणाऱ्या सावरकरांचा देखील ज्या भूमीशी संबंध आहे अशा प्रकारची भूमी आहे. आणि आपल्याला माहिती आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अयोध्येमध्ये रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याकरता अकरा दिवसाचं अनुष्ठान केलं आणि त्या अनुष्ठानाची सुरुवात आपल्या Nashikपासनं केली. इतकी महत्वाची अशा प्रकारची ही भूमी आपल्याला या ठिकाणी आहे.
मेळा बस स्थानकाच्या उद्घाटन प्रसंगी उपमुख्यमंत्री श्री फडणवीस बोलत होते. यावेळी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री दादाजी भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार प्राचार्य देवयानी फरांदे, सीमा हिरे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, Nashik महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हाधिकारी जलज शर्मा, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उदय पालवे, परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक अरुण कुमार सिया यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.